हाय फॅमिली, तुम्ही बघू शकता कापसाला लावून 45 दिवस झालेले आहे. 45 दिवसाच्या नंतर आज खात पेरणी करण्यासाठी बळीराजा आज सर्वप्रथम खात पेरणी करीत आहे. तुम्ही बघू शकता, DAP आणि युरिया मिक्स करून 45 दिवस कापूस लावून झालेला आहे. प्रथम पेरणी करताना शेतकरी राजा. 45 दिवसाच्या नंतर कापसाला खात पेरणी करताना बळीराजा. DAP आणि युरिया. बरंच लांब आहे पे तास. बघू शकता, लागून झाल्यानंतर 45 दिवसाच्या नंतर कापसाला प्रथम खात पेरणी करताना बळीराजा. मिक्स केलेला DAP आणि युरिया तुम्ही बघू शकता. थोडं वातावरण ढगाळ आहे, त्याच्यामुळे चिकट जास्त झालेलं आहे, कोरडा कोरडा राहत नाही. 10-12 दिवसाच्या नंतर थोडा आज पाऊस उघडल्यामुळे शेतकरी खात पेरण्यामध्ये मग्न आहे.
कशामुळे?
आम्हाला तर वाटत एवढं सुपूर जो
काय करू?
एवढं खत पेरा मग जो
एवढं हाय, एवढं एक जाऊन येईल.
काटा आहे बघ मागं.
आणि मग
नाही नाही, येत कसं कसं.
एवढं खास काल झालं की काल आता येतो मग एवढं संपलं.
लगेच आणून घेते पुढे. हा करता व्हिडिओ.
तर आम्हाला दाखव अजून.
शेतकरी खात पेरण्यामध्ये मग्न. बघू शकता, ही 45 दिवसाच्या नंतरची कापसाची पोझिशन आहे. थोडं कुठं लहान मोठा लहान कातर जसं कापूस लावला आहे तसं काही दिवसानंतर 15-20 दिवस झालं छोटा मोठा छोटा मोठा पाऊस चालू आहे. ऊन पडलंच नाही का तर जसं आपल्याला ऊन, पाऊस, वारा सगळं लागते तसं पिकाला पण लागते. आणि 15-20 दिवस झालं सूर्यनारायणाचं दर्शन झालंच नाही, त्याच्यामुळं कापूस वाढू शकत नाही. जे सूर्यप्रकाशाचे विटॅमिन्स असतात ते मिळाले नसल्यामुळं कापूस कुठं छोटा कुठं मोठा असा झालेला आहे. तर आज बऱ्यापैकी थोडा पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळं शेतकरी खात पेरण्यामध्ये मग्न आहेत. का तर पेरणी झाली तेव्हापासून 10 दिवसानंतर पावसाने शेतीमधले कामं बऱ्यापैकी करू दिले नाही, त्याच्यामुळं कापसाला प्रथम खात पेरणी करताना शेतकरी राजा तुम्ही बघू शकता. बघा, कापसाला खात पेरण्यामध्ये शेतकरी मग्न आहे. बघू शकता, 15-20 दिवसाच्या नंतर पाऊस उघडल्यामुळे शेतकरी खात पेरण्यामध्ये मग्न आहे. बघू शकता, कापूस लागवण केल्यानंतर 45 दिवसाच्या नंतर कापसाला प्रथम खात पेरणी करताना शेतकरी राजा.
इकडे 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 बघा हा, आडवं दाखवा व्हिडिओ. शेतकरी.
शेतकरी आतापर्यंत कपड्याची वट्टी वगैरे बांधून खात पेरीत होता, पण ही सर्वप्रथम जुगाडू पद्धतीने खताच्या थैलीची वटी तयार करून अंगाला न लागू नये म्हणून त्याचंच कुर्तं पण तयार करून बघू शकता वटी किती छानपैकी बनवलेली आहे. वटी बनवण्याची पद्धत.
बरं आहे. चला. काय नाही? चालू आहे की रामा ना तू. आता तू लांबूनच बघ, येऊ दे कॅमेरा द्यायले. बघा, शेतकरी राजा खात पेरण्यामध्ये मग्न. बघू शकता, शेतकरी राजा कापसाला खात पेरताना जुगाडू पद्धतीनं खताच्या रिकाम्या थैलीची शर्ट पण आणि वट्टी पण एकाच थैलीची बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही वट्टी आणि हे सगळे एकाच थैलीपासून बनवलेलं आहे. चला, येतो शेतकरी राजा.